अदानी इलेक्ट्रिसिटीच्या बिल पेमेंट गाईडमध्ये तुमचे स्वागत आहे. आम्ही तुमच्या आवडीनुसार बिल पेमेंटसाठी अनेक सोयीस्कर पर्याय ऑफर करतो. तुमची बिले भरण्याचा सर्वात सोपा आणि जलद पर्याय म्हणजे आमच्या वेबसाईटवरील जलद बिल पेमेंट्सचा पर्याय. तुमचा अकाउंट क्रमांक प्रविष्ट करा, तुमची देय रक्कम दाखवली जाईल. त्यानंतर तुम्ही तुमचे पेमेंट करण्यासाठी पुढे जाऊ शकता किंवा तुम्ही आमच्या वेबसाईटवर किंवा मोबाईल ॲपवरही तुमच्या खात्यात लॉग इन करून बिले विभागाद्वारे पैसे भरू शकता. आमचे मोबाईल ॲप जलद पेमेंट्सचाही पर्याय ऑफर करते. इथे तुम्ही तुमचा खाते क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकून तुमची बिले बघू शकता. नंतर खाते तपशील तपासा आणि बिले भरण्यासाठी तुमचा पसंतीचा पेमेंट गेटवे निवडा. तुम्ही आमच्या चॅटबॉट इलेक्ट्राद्वारे देखील पेमेंट करू शकता. बिल आणि पे पर्याय बघा. तुमचा मोबाईल क्रमांक, अकाउंट क्रमांक आणि OTPद्वारे व्हेरिफिकेशन करा. पेमेंट करण्यासाठी तुम्ही तुमचे बिल तपशील पाहू शकता. आमच्या सेवेसह तुमच्या सोयीनुसार त्रासमुक्त बिल पेमेंट्सचा अनुभव घ्या. QR code लगेचच स्कॅन करा.